प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने या प्रांगणात उपस्थित नागरिक बंधू भगिनी, अधिकारी, कर्मचारी आणि पत्रकार यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देते. 26 जानेवारी हा दिवस आपल्याला आपल्या संविधानाचा अभिमान आणि त्याच्या तत्वांशी बांधिलकीची जाणीव करून देतो. 26 जानेवारी 1950 रोजी भारताने खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक दर्जा प्राप्त केला आणि आपला देश लोकशाहीच्या राजमार्गावर मार्गक्रमण करण्यास सक्षम झाला. याच प्रजासत्ताकाचा पुढचा टप्पा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांची निर्मिती झाली. अशाच सोलापूर मनपाचे आयुक्त तथा प्रशासक म्हणून शहरातील विविध विकास कामांचा आढावा घेणे हे मी महत्वाचे समजते. शहराचा पाणी पुरवठा हा जिव्हाळ्याचा व महत्वाचा विषय मार्गी लावण्यासाठी भीमा नदीवरील उजनी जलाशय येथून पाईपलाईनद्वारे पाणी उपलब्ध करण्याच्या स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत 170 MLD ची उजनी सोलापूर समांतर जलवाहिनी प्रकल्पाच्या कामासाठी नियमित पाठपुरावा करण्यात येत असून आतापर्यंत उजनी धरणातील जॅकवेलचे 85% काम पूर्ण झाले आहे. तसेच एकूण 110 किलोमीटर पैकी 105 किलोमीटर इतकी पाईपलाईन अंथरण्यात आली आहे. 82 किलोमीटरचे हायड्रॉलिक टेस्टिंग पूर्ण झाले आहे. फेब्रुवारी 2025 पूर्वी हे काम पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. फार काळ रखडलेली ही योजना सर्व अडथळ्यांची शर्यत पार करीत पूर्णत्वात येत असल्याने आपणा सर्वांसाठी ही आनंदाची बाब आहे. शहरातील भुयारी गटार व्यवस्था अधिक बळकट करण्यासाठी व तिचा विस्तार करण्यासाठी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान राज्यस्तर याच्या अंतर्गत 207.54 किलोमीटरचे ड्रेनेज लाईन तसेच देगाव येथे 49 MLD मलशुद्धीकरण केंद्र म्हणजे STP स्थापित करण्यासाठी 433.69 कोटी इतक्या रकमेचा प्रकल्प मंजूर झाला असून त्याची निविदा अंतिम करून 12 ऑक्टोबर 2024 रोजी कामास प्रारंभ करण्यात आला आहे. सदरील काम डिसेंबर 2026च्या अखेर पूर्ण करण्यात येणार आहे. आज रोजी या प्रकल्पांतर्गत 13 किलोमीटरची ड्रेनेज लाईन टाकण्यात येऊन त्यावरील मॅनहोल आणि प्रॉपर्टी चेंबर्स बांधण्यात येत आहेत. यापूर्वीच्या अमृत एक ड्रेनेज प्रकल्प पूर्णत्वाच्या मार्गावर असून त्या अंतर्गत शहरात 246 किलोमीटर ड्रेनेज लाईनचे जाळे तयार होऊन देसाई नगर येथे 20 MLDचा STP अंतिम टप्प्यात आला आहे. जनकल्याणाच्या प्रकल्पांसोबतच कर्मचारी कल्याणाचीही अनेक पावले महानगरपालिकेने उचलली आहेत. सोलापूर महानगरपालिकेतील वर्ग 1 ते 4 संवर्गातील 155 अधिकारी कर्मचारी यांना पदोन्नती देण्यात आली आहे.
तसेच महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार 32 संवर्गातील 302 पदांसाठीची कायम भरती सुद्धा यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली आहे. 315 सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना लाडपागे समितीच्या शिफारशींनुसार वारसा हक्क नियुक्तीपत्रे देण्यात आली आहेत आणि 84 अनुकंपा नियुक्तीपत्रे वारसांना देण्यात आली आहेत. ही महानगरपालिकेमार्फत अत्यंत कमी कालावधीत केलेली सर्वात मोठी कायम भरती आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या 956 सेवानिवृत्त धारक कर्मचाऱ्यांच्या थकीत रकमांपैकी गेल्या 5 महिन्यांमध्ये 710 सेवानिवृत्तांना सुमारे 22 कोटींच्या अर्जित रजेच्या रकमा वितरित करण्यात आल्या आहेत. या नंतरही उर्वरित थकीत अर्जित रकमा अदा करण्याचे नियोजन असून त्या लवकरात लवकर देण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याचप्रमाणे महानगरपालिकेतील एकूण 1289 राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मागील 18 वर्षापासून प्रलंबित रक्कमा, ज्यात स्वहिस्सा, महानगरपालिकेचा हिस्सा व दोन्ही रकमेवरील व्याजाची रक्कम या पोटी एकूण सुमारे 52 कोटी रुपये कर्मचाऱ्यांच्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन खात्यावर जमा करण्यात आले आहेत. यामुळे 2005 नंतर कायम भरती झालेल्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर पेन्शन मिळण्याची शाश्वती निर्माण झाली आहे. आपणा सर्वांना विदितच आहे, जनसेवा हीच ईश्वर सेवा हे आपले ब्रीदवाक्य असून शहरवासियांना मूलभूत सेवा सुविधा उपलब्ध करून देणे हे आमचे प्रमुख कर्तव्य आहे. शहराच्या गरजांचा विचार करून शासनाच्या विविध पायाभूत सेवा सुविधा प्रकल्पांसाठी प्रस्ताव सादर केले आहेत. या प्रकल्पांसाठी महानगरपालिकेचा स्वहिस्सा भरणे आवश्यक असते. ही पूर्व अट पूर्ण करणे अत्यावश्यक आहे. महानगरपालिकेच्या मर्यादित उत्पन्नाच्या स्रोतांमुळे उत्पन्न आणि खर्च यांची सांगड घालणे ही गरज निर्माण झाली आहे. त्यामुळे प्रशासकीय पातळीवर खर्चाचे निर्णय काटेकोरपणे व विचारपूर्वक घेणे क्रमप्राप्त ठरते. यासाठी अधिकारी व कर्मचाऱ्यांना शासन निर्णयांच्या अनुरूप जास्तीत जास्त लाभ देण्यासाठी आम्ही प्रशासकीय पातळीवर सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. यामध्ये आपले योगदान आणि सहकार्य महत्वाचे ठरेल. आपणा सर्वांच्या सहकार्यानेच आपण शहराच्या विकासासाठी सकारात्मक पावले उचलू शकतो. या पार्श्वभूमीवर मी सोलापूर महानगरपालिकेतील कार्यरत अधिकारी व कर्मचारी, सेवानिवृत्त सेवकांना तसेच माध्यमिक प्रशालेकडील सेवानिवृत्त सेवकांना महागाई भत्त्याचा दर जो सध्या 31% आहे, त्यामध्ये 5% इतकी वाढ करून 36% करण्यात येत असल्याचे जाहीर करते. सध्या महानगरपालिकेमध्ये कार्यरत रोजंदारी सेवकांच्या दैनंदिन दराच्या भत्त्यामध्ये रुपये 50 इतकी वाढ करण्यात येत आहे.
त्याचप्रमाणे बालवाडी शिक्षिका व सेविका यांच्या मानधनात रुपये 500 प्रतिमहा इतकी वाढ करण्यात येत आहे. सोबतच वर्ग 1 ते 4 कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय असणाऱ्या वाहतूक भत्ता दरात त्यांच्या वर्गानुसार रक्कम रुपये 275 ते 600 इतकी वाढ करण्याचंही मी या निमित्ताने जाहीर करते. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने मी आपल्याला विश्वास देते की आपल्या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सतत प्रयत्नशील आहोत.
Like, subscribe, click on the bell.